आपल्याला माहिती आहे, कितीही महान पुरुष असला, महापुरुष, सज्जन, चारित्र्यवान, कर्तृत्ववान, तरी त्याला तो असताना खूप त्रास सहन करावा लागतो. भल्या भल्यानं सुद्धा हे चुकत नाही. भगवान श्रीकृष्णाची सुद्धा एक अशी कथा आहे त्याच्या काळातली की भगवान श्रीकृष्णाला सुद्धा काही जण म्हणत असत की हा वासुदेव खोटा आहे, हा फसवतो, हा खरा वासुदेव नाहीच आहे, मग खरा वासुदेव मी आहे असं म्हणणारे काही बहुरूपी भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये सुद्धा आपल्या भारतामध्ये होते. हे बहुरूपी असा शब्द वापरला, परंतु ते सम्राट होते, राजे होते, त्यातले काही संन्यासी होते. आणि हे असं दावा करत असत की भगवान श्रीकृष्ण वासुदेव जो म्हणून घेतोय वासुदेव नाही, ते आम्हीच वासुदेव आहोत. <laughs> त्याच्यापैकीच एक आपल्या देशामध्ये करुष नावाचं एक राज्य होतं, म्हणजे त्या राज्याचं नाव त्यावेळी करुष होतं. आणि पौंडच ह्या नावाचा राजा होता, त्या ठिकाणी राज्य करत होता. आणि याच्याकडे खूप जण लाळघोटे होते. याला लाळघोटे लोक आवडायचे, याला हिंदीमध्ये म्हणतात चाटुगिरी. ते चाटुगिरी करणारे खूप लोक त्याला आवडत असत. आणि असे दिवस जात होते. हा सम्राट होता, चांगलं मोठं राज्य होतं त्याचं. आणि हा स्तुती पाठकांच्या कायम गराड्यामध्ये असायचा, वेढ्यामध्ये असायचा. त्याला स्तुती खूपच प्रिय होती. साधारणपणे सगळ्यांना स्तुती प्रिय असते, परंतु ह्याला अतिच प्रिय होती. आणि एकाहून एक सरस चाटुगार किंवा लाळघोटे त्याच्या दरबारामध्ये होते. आणि ते सगळेजण त्याला म्हणायचे की तुम्ही वासुदेव आहात, खरे वासुदेव तुम्हीच आहात, तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही महान आहात, तुमच्या राज्यामध्ये आम्हाला राहायला मिळतंय, आम्हाला तुमच्याकडे काम मिळालं आहे, तुमची सेवा करायची संधी मिळालेली आहे, तर ह्याच्यामध्ये आमचं भाग्य आहे. आणि बाकी जो श्रीकृष्ण म्हणून घेत आहेत ते सगळे बोगस आहेत, खरे वासुदेव तुम्हीच आहात. काय तुमचं कर्तृत्व, काय तुमचं बोलणं, काय तुमचं चालणं, तुम्ही खरे वासुदेव आहात. जगाच्या उद्धारासाठी तुम्ही या जगामध्ये आलेला आहात, तुम्हीच अवतार पुरुष आहात, असं त्याला सगळेजण हळूहळू सांगायला लागले. आणि हे त्याला जो सांगे त्याला प्रमोशन मिळे, संपत्ती मिळे, जमिनीचे अधिकार मिळत, अधिक अधिकार मिळत. त्याच्यामुळे आता हे सांगणाऱ्यांची अहमहिकाच लागली जणू. कोण अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतो, कोण मोठं ओरडून सांगू शकतो, गर्जना करून सांगू शकतो, कोण अधिक लाळघोटेपणा करू शकतो. म्हणजे हळूहळू ह्याला असा समज झाला नक्की मनामध्ये त्याच्या की नक्कीच आपणच वासुदेव आहोत.
मग वासुदेव कृष्ण म्हणजे देवाचा अवतार, मग चार हात असायला हवेत, आपल्याला तर दोन हात आहेत. म्हणून त्यांनी काय केलं, दोन हात कृत्रिम जोडून गेले स्वतः शरीराला. आणि मग शंख, चक्र, गदा हे सगळं तो बाळगायला लागला. एक सुदर्शन त्यांनी चक्रासारखं एक हत्यार तयार करून घेतलं, ते तो बाळगायला लागला. इतकंच नाही, त्याच्या रथावर त्यांनी गरुड ध्वजा लावली, जी भगवान श्रीकृष्णाच्या रथावर असे, ती त्यांनी लावली स्वतःच्या रथावर आणि घोषणा केली, होय मी वासुदेव आहे. बाकी सगळे जे वासुदेव म्हणून घेतात ते डुप्लिकेट आहेत, बाद आहेत. खरा वासुदेव, सच्चा वासुदेव मी आहे. तर इथपर्यंत ठीक होतं. दोनाचे चार हात स्वतःला जोडून घेतले, रथावर ध्वजा लावली, तसा तो मेकअप करायला लागला स्वतःला, श्रीकृष्णासारखा मोरपीस लावायला लागला. हे सगळं ठीक होतं. परंतु अतिच झालं, त्याला अतिच गर्व झाला आणि तरी द्वारकेला साक्षात श्रीकृष्ण वासुदेवाच्या दरबारामध्ये एक पत्र पाठवून दिलं. आपला दूत पाठवला. त्या काळची प्रथा होती, पत्र दूत घेऊन जायचे. आजही मोठमोठ्या शासकांकडे स्पष्ट स्वतंत्र मनुष्यच जातो ना, आपले परराष्ट्रमंत्री जातात दुसऱ्या देशामध्ये उदाहरणार्थ. तर त्यावेळी एका राजाकडून दुसऱ्या राजाकडे जायला मातब्बर मनुष्य जायचा. ह्यांनी आपल्या दरबारातला एक मातब्बर दूत म्हणून भगवान श्रीकृष्णाकडे पाठवून दिला द्वारकेमध्ये. आणि ते पत्रात लिहिलेलं होतं की हे कृष्णा, तू बिलकुल श्रीकृष्णा वगैरे नाही आहेस आणि तू वासुदेव म्हणून घेतोयस हे तर साफ चूक आहे, वासुदेव मी आहे इथे. त्यावेळी तू ताबडतोब वासुदेव ही उपाधी सोडून दे. तुझे जे शंख, चक्र, गदा आणि सुदर्शन आहे, ही जी चिन्ह आहेत सगळी, ही सगळी तू सोडू न दे, त्याचा तू त्याग कर आणि तू मला शरण ये, म्हणजे मी तुला उदार होऊन माफ करेन, नाहीतर तुला मी वध करेन तुझा, तुला मी ठार करेन. अशा प्रकारचं पत्र ह्या राजाने, त्याचं नाव होतं पौंडक, करुष देशाचा, ह्याने पाठवून दिलं स्वतःला हळूहळू हळूहळू भगवंताचा अवतार असं समजून. हे पत्र जेव्हा दूत घेऊन पोचला आणि हे वाचून दाखवलं कृष्णाच्या दरबारामध्ये द्वारकेला, सगळे यादव आणि तिथले सगळे प्रजाजन हसायला लागले मोठमोठ्यांनी. ह्याच्यापेक्षा मोठा विनोद त्यांनी कधी बघितलेला नव्हता, ऐकलेला नव्हता. परत त्याने दुसरा दूत पाठवला की तुमचा अपमान करताय. मग मात्र भगवान श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की याचं गर्वहरण आता करायला लागेल. मग त्यांनी त्या दूता दूताबरोबर निरोप पाठवून दिला की हे राजा, तू म्हणतोयस त्याप्रमाणे होऊन जाऊ दे रणांगणामध्ये, तर मी रणांगणामध्ये येतोय आणि तिथे मी जी काही माझ्याकडे अस्त्र आहेत, तू म्हणतो शंख चक्र गदा सोडून द्या, तर हे पौंडक मी तुझ्या समोर ते सोडून देईन, तू तयार राहा आता. आणि मग आपल्या विजय ध्वज गरुड ध्वज असलेल्या सुरेख रथावर भगवान श्रीकृष्ण रथारूढ झाले, आरूढ झाले. सोबत त्यांचा सारथी होता, बाकी त्यांनी कुणालाही नाही घेतलं, सैन्य नाही घेतलं, सेनापती नाही घेतले, त्यांना काही आवश्यकता वाटली नाही त्या युद्धामध्ये. आणि ते गेले चाल करून. आणि हा जो पौंडक होता हा मात्र एक अक्षौहिणी सेनेचा मालक होता. त्याकडे एक अक्षौहिणी सेना होती, ती एक अक्षौहिणी सेना घेऊन तो चालून आला जिथे श्रीकृष्ण जाऊन थांबले होते तिथे. आणि ह्याचा एक खास मित्र होता या करुष देशाच्या राजाचा, जो स्वतःला वासुदेव म्हणून घेत होता, त्याचा काशी नरेश. ते काशी नरेशांची आणि ह्याची खास दोस्ती होती, फ्रेंडशिप होती आजच्या भाषेत. तर काशी नरेशाला कळलं की हा असाला जास्त गडबड करतोय, ह्याला मदत केली पाहिजे, नाही तर तो वासुदेव ह्याला मारून टाकेल. पण त्याला सुद्धा गर्वच होता काशी नरेशाला, त्याच्याकडे पण एक अक्षौहिणी सेना होती. पण त्याला हे पण कळलं की भगवान श्रीकृष्ण एकटाच द्वारकेवरून आलेला आहे, त्याचे मित्रमित्र असतील सोबत, पण सैन्य काही सोबत नाही आहे, त्यामुळे सोपं काम आहे. पण आपला एकटा मित्र म्हणजे पौंडक राजा बळी जायला नको म्हणून त्यांनी आपली एक अक्षौहिणी सेना घेतली. अशी दोन अक्षौहिणी सेना, दोन राजे, एक करुष देशाचा पौंडक आणि दुसरा काशी नरेश. समोर भगवान श्रीकृष्णांचा रथ आला. स्मित हास्य करत होते भगवंत. <laughs> त्याने सुदर्शन चर्रा हलवलं, त्याच्यातून ज्वाला निघाली, त्या ज्वालेने दोन अक्षौहिणी सेनेची दाणादाण उडाली, पळून गेले सगळे अक्षरशः. मग समोर होता करुष देशाचा राजा पौंडक, जो वासुदेव म्हणत होता. दोन हात त्याने चिकटवलेले, मोरपिसं लावलेली, अगदी वासुदेव होण्यासाठी म्हणून द्वारकाधीश श्रीकृष्णासारखा तो मेकअप करत असे, म्हणजे तसं दिसावा म्हणून मेकअप करत असे, तसं केलेलं हे बघून भगवान श्रीकृष्ण हसायला लागले. काय विदूषकी प्रकार करून ठेवलाय म्हटले यांनी, नट्टापट्टा केलेला, सगळं कृत्रिम केलेलं. आणि ते म्हटले, हे बघ, तू जी मला अस्त्र सोडायला सांगतोयस ती अस्त्र मी आता तुझ्यावरच सोडतोय. त्याने पहिली गदा सोडली, रथाचा चक्का चूर झाला पौंडकच्या. मग चक्काचूर रथ झाल्यानंतर हा जो पौंडक होता हा पृथ्वीवर जमिनीवर खाली उतरला. तो उभा राहिल्यावर त्यांनी त्याच्यावर आपलं चक्र सोडलं, तुकडे तुकडे झाले पौंडकचे, संपला. <laughs> आणि ह्या युद्धामध्ये काशी नरेश आधीच मृत्यू पावलेला होता.
लाळघोटेपणा केल्यामुळे जो खोटं स्वतःला मोठं समजू लागला होता, ड्युप्लिकेट श्रीकृष्ण बनला होता, त्याला <clears throat> आपल्या मुरलीधर वासुदेव श्रीकृष्णाने शेवटी यमसदनी धाडले. आपण याच्यापासून एवढाच बोध घ्यायचा आहे की आपण मनुष्याला ओळखायला शिकलं पाहिजे. आत्ता आपण जे आहोत ते आपल्या कारकिर्दीमध्ये, आपल्या काळामध्ये जे समोर मंडळी आहे त्याच्यामधलं कोणाला देवत्व आहे, कोण महापुरुष आहे हे ओळखायचं सामर्थ्य जरी आपल्याकडे नसलं तरी कोणाला कमी लेखू नये आणि स्वतःला उगाचच मोठं मानू नये. बरोबर ना? ठीक आहे. कथा आवडली तर नक्की तुम्ही कमेंट करा. मी आणि फेसबुकवर या रील्सच्या माध्यमातून टाकत असतो, ते तुमच्या लक्षात येतं का? मी कदाचित मी नंबर देतो, कदाचित नंबर टाकायला विसरतो सुद्धा. मात्र यूट्यूबवर सलग कथा अवेलेबल आहे. हां, तर तुम्ही माझं जर फेसबुक पेज फॉलो करत असाल तर तिथं मी यूट्यूबची लिंक देईन. तुम्ही जरा सबस्क्राईब केलेत यूट्यूब चॅनलला तर बरं पडेल. आणि लाईक पण करत चला, करताच आहात तुम्ही. कमेंट करत चला आवडत असेल तर, म्हणजे मी अधिक छान छान कथा सांगायचा प्रयत्न करेन. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगड, शेठ कोकण विश्व, म्हणजे इथे आम्ही बंगलो प्लॉट्सचे प्रोजेक्ट केलेले आहेत. बंगलो प्लॉट्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, नमस्कार. वंदे मातरम. जय गोमाता.